सांगली विधानसभा मतदारसंघाचे विकास रत्न, कर्तव्य दक्ष आणि कार्यसम्राट आमदार सुधीर दादा गाडगीळ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सांगली विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीळ यांनी आपल्या वाढदिवसाचे निमित्त साधत नव्यानं बांधण्यात येणाऱ्या भाजपा कार्यालयाच्या बांधकामासाठी तब्बल पंचवीस लाखांची मदत केली आहे. सदर रकमेचा धनादेश त्यांनी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे यांच्याकडे सुपूर्द केला.
एक मिनिट म्युझिक.
एक मिनिट जरा.
प्रकाश मामा डांगर, जिल्हा अध्यक्ष.
लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार आदरणीय आमचे नेते सुधीरदादा गाडगीळ यांचा आज वाढदिवस आहे. सगळ्या सांगलीकरांना दादांच्या बद्दल विशेष काय माहिती द्यायची आवश्यकता नाही, कारण दादा काय आहे, बोलणं कमी आणि काम जास्त ही दादांची ख्याती आपल्या सर्वांना माहीत आहे. आज या ठिकाणी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचं सांगली शहर जिल्हा व ग्रामीण जिल्ह्याचं एकत्रित ऑफिस बांधण्याचं काम आमच्या कलेक्टर ऑफिसच्या पुढच्या बाजूला कुंभारवाड्यामध्ये चालू आहे. ज्या वेळेला दादांनी त्यामध्ये लक्ष घातलं त्यावेळेला त्या ठिकाणी जवळजवळ तीन सव्वा तीन एकर जागा दादांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती घेतली गेली दोन वर्षापूर्वी आणि गेल्या सहा सात महिन्यापूर्वी त्या ठिकाणी अतिशय प्रशस्त असं जवळजवळ अठरा हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे. आता त्या ऑफिसचं काम पूर्णत्वाकडे चालू आहे, होत आहे. आज त्या ऑफिसच्या कामासाठी देणगी म्हणून भारतीय जनता पार्टीसाठी आदरणीय दादांनी पंचवीस लाखाचा चेक या ठिकाणी आज आमचे ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक बाबा माझ्याकडे या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. त्याबद्दल संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी दादांना या ठिकाणी आभार मानतो आणि वाढदिवसाच्या अशाच त्यांना सुख समृद्धी आणि भावी वाटचालीस चांगलं आरोग्य आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.